घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. ATPADI तालुक्यातील नेलकरंजी येथील नराधम बापानेच पोटच्या लेकीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने संपूर्ण जिल्हा हादरलाय. परीक्षेत कमी गुण मिळाल्याचा जाब विचारल्यानंतर मुलीने दिलेलं उलट उत्तर ऐकून संतापलेल्या बापाने इतकी मारहाण केली की मुलीला जीव गमवावा लागलाय. कुमारी साधना धोंडीराम भोसले असं मृत मुलीचं नाव असून तिची आई प्रीती धोंडीराम भोसले यांनी या प्रकरणी ATPADI पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर संशयित आरोपी नराधम पित्याला अटक करण्यात आली. साधनाला खासगी शिकवणीच्या बारावीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाले होते. यामुळे धोंडीराम भोसले संतापले होते. मुलीला डॉक्टर करण्याचं त्याचं स्वप्न होतं, यासाठीच तिला खासगी शिकवणी लावण्यात आली होती. दहावीत तिने ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवले होते. गावातील शाळेत पहिला क्रमांक पटकावणाऱ्या मुलीकडून धोंडीराम भोसले यांना फार अपेक्षा होत्या. यामुळे तिला वैद्यकीय अभ्यासक्रमात प्रवेश घेण्याचे प्रयत्न देखील सुरू होते. पण बारावीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याने त्यांना डॉक्टर होण्याचं स्वप्न पुसट होताना दिसू लागलं. धोंडीराम यांनी मुलीच्या पोटात लाथाही घातल्या. पत्नीने मध्यस्थी केल्यानंतर अखेर ते थांबले होते. पण काही वेळाने त्यांनी पुन्हा एकदा साधनाला मारहाण केले. या मारहाणीत तिला गंभीर इजा झाल्याने ती घरात बेशुद्ध पडली असता तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बाथरूममध्ये पडून जखमी झाल्याचं सांगत डॉक्टरांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न झाला, पण दुर्दैवाने उपचार मिळण्याआधीच तिने जीव गमावलाय. डॉक्टरांना मुलीच्या शरीरावर जखमांच्या खुणा आढळल्याने पोलिसांना कळवण्यात आलं. पोलिसांनी कसून चौकशी केली असता घटना उघडकीस आली. साधनाची आई प्रीती यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर धोंडीराम भोसलेला अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावले. साधनाची आई प्रीती यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली व धोंडीराम भोसलेला अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावले. Bureau report, seven star news.